नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात सर्वजण? चला तर आज तुमच्यासाठी एक नवीनच आगळीवेगळी रेसिपी आणलेली आहे. बघा, मेथीचं सीझन आहे सध्या मेथीच्या भाजीचं आणि मेथीची भाजी तीच तीच भाजी खाऊन आपण कंटाळलेलो आहे. म्हणजेच काय, मेथीची सुकी भाजी बनवतो, कधी मेथीची पातळ भाजी बनवतो बघा, किंवा मेथीची वडी बनवली, मेथीचे पराठे पण खाल्ले, पण सर्व अशा भाज्या खाऊन कंटाळलेलो असतो. आणि सीझन आहे तोपर्यंत घरामध्ये भरपूर आपल्या ह्या भाज्या अशा बनत असतात. पण पर्यायी म्हणजे घरामध्ये जर एखादी भाजी बनवली आणि तुम्हाला तोंडी लावण्यासाठी जर भाजी बनवायची असेल सुकी, किंवा मुलांच्या टिफिनसाठी पण, तुम्हाला तर माहीतच आहे की मुलांना बटाटा फार आवडतो, पण मुलं पालेभाज्या खात नाहीत. पण तुम्ही पर्यायी म्हणजे मुलांच्या टिफिनला पण अशी जर भाजी बनवून दिली ना, म्हणजेच काय Aloo Methi किंवा बटाटा मिक्स मेथी अशा प्रकारे जर बनवून दिली ना, तर मुलं पण नक्कीच आवडीने खातील. तर बघू शकता अशी ही रेसिपी Aloo Methi किंवा बटाटा मिक्स मेथी, आज हीच रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये. पण तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते पण मला नक्की जाताना कळवायचं. तर बघू शकता रेसिपीला सुरुवात करूया. कुकरमध्ये 4 मध्यम आकाराचे बटाटे घेतले आहे. 2-3 पाणी स्वच्छ धुवून कुकरमध्ये आपण ते बटाटे घालून घेतले आहे आणि त्याच्यामध्ये 2 ग्लास पाणी टाकून आपण या कुकरला झाकण लावून घेऊया आणि मीडियम गॅसवरती आपण कुकरमध्ये 2 ते 3 शिट्ट्या लावून घेऊया, जेणेकरून आपले बटाटे अगदी खूप मऊ पण शिजवून घ्यायचे नाही आहेत. त्यानंतर बघा मेथीची एक गड्डी घेतलेली आहे. तर मेथीची गड्डी बघू शकता अशा प्रकारे घेतली आहे की भाजीला थोड्याशा काड्या पण घेतलेल्या आहेत. काड्या का, तर तुम्हाला माहीत आहे का भाजींच्या काड्यामध्ये पण जीवनसत्व असतं, त्यामुळे मी भाज्यांच्या काड्या पण थोड्याशा घेतलेल्या आहेत. त्यानंतर बघा गॅसवरती कढई ठेवली आहे आणि आता तयारी करूया भाजीची. तर कढईमध्ये तापलेली आहे, कढईमध्ये टाकलं आहे 2 चमचे तेल आणि त्यानंतर बघा तेल तापलं की याच्यामध्ये आपण टाकूया पुढचं साहित्य. आता तेल पण तापलेलं आहे, याच्यामध्ये टाकूया 1 छोटा चमचा जिरं. आता जिरं फुललं की ह्याच्यामध्ये आपण टाकूया बघा अशा प्रकारे 2-4 लसणांच्या पाकळ्या बारीक सोलून अशा कट करून घेतलेल्या आहेत. आता ह्या लसणांच्या पाकळ्या पण थोड्याशा लाल झाल्या की आपण याच्यामध्ये आपल्या ज्या घरगुती मिरच्या असतात ना वाळलेल्या सुक्या मिरच्या, किंवा तुम्ही इथं तडका मिरची पण वापरू शकता. तर अशा प्रकारे मी घरातीलच सुक्या मिरच्या वापरलेल्या आहे आणि 2-4 हिरव्या मिरच्या बारीक चिरून कट करून पण घेतलेल्या आहे. आणि ह्या तेलामध्ये अशा मस्त अशा फ्राय करून घेऊया, थोड्याशा तळून घेऊया, जेणेकरून आपली भाजीची चव छान येईल. आणि त्यानंतर बघू शकता की 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहे आणि ते पण ह्या तेलामध्ये आपण छान असे गुलाबी रंगा येऊपर्यंत परतून घेऊया.
आता 2 मिनटं झाले बघा, कांदा असा मीडियम गॅसवरती व्यवस्थित असा परतला गेलेला आहे. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. एक छोटा चमचा हळद त्याच्यामध्ये घालून घेऊया आणि परत आपण हा व्यवस्थित साहित्य परतून घेऊया. तर बघा आता भाजी कडू होऊ नये यासाठी आपण मेथीची भाजी आधी शिजवून घेणार आहोत. तर बघू शकता अशा प्रकारे मेथीची भाजी मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आपण ह्या कढईमध्ये आता ती टाकून घेतलेली आहे. आता चमच्याच्या साहाय्याने परतून घेऊया. अगदी पण खूपच हलवायची नाही आहे भाजी, जेणेकरून भाजी पिवळी पडते. तर बघू शकता भाजी टाकायची शिजायला आणि गॅस अगदी एकदम मीडियम करायचा आहे, जेणेकरून आपली भाजी हिरवीगार होईल. 2 मिनिटांनंतर भाजी व्यवस्थित शिजली गेली, भाजीतलं पूर्ण पाणी आटून गेलं की याच्यामध्ये आपण उकडलेले बटाटे बघा अशा प्रकारे मी बटाट्यांच्या फोडी करून घेतलेल्या आहेत आणि थोडंसं चवीनुसार मीठ घालून आपण 2 मिनटं व्यवस्थित असं परतून घेऊया. तर टिप्स ही आहे महत्त्वाची की मेथीची भाजी आधी जर शिजवून घेतली तर कडू होत नाही किंवा कडू लागत नाही ही भाजी. तर बघा अशा प्रकारे 2 मिनटं झाकण न ठेवता परत आपण एकदम स्लो गॅसवरती ही भाजी बटाट्यामध्ये व्यवस्थित अशी शिजवून घेऊया. तर बघा आपली भाजी शिजून तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही भाजी पण शिजलेली आहे आणि बटाटा पण व्यवस्थित असा त्याच्यामध्ये मिक्स झालेला आहे. तर तुम्ही ह्या बटाट्याच्या ऐवजी छोटे छोटे जे बटाटे भेटतात ना बाजारामध्ये ते पण वापरू शकता. आपली भाजी खाण्यासाठी पण रेडी झालेली आहे. पर्यायी म्हणून तुम्ही ही भाजी नक्की एकदा बनवू शकता. चला तर मग तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. भेटूया एखाद्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत ही रेसिपी कशी वाटली ते पण मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि ही रेसिपी तुम्ही पण एकदा घरी नक्कीच ट्राय करून बघा.